भोळा शंकर, देव भोळा या शंकर, भोळा या शंकर, देव भोळा शंकर. आय लागे करायला तपश्चर्या या करून. बावड्या,
वा.
लय बी पैसे फुकाराय नगद देतेली म्हणून घेताय का खिशात नाव नाही लागलाय मला कळी नाही.
खिशातनं कशाला आणतो, देते ते त्यांच्या पण मनाला बरं वाटतं या.
आपल्याकडे लय चोरांचा कालवा, इकडं काय नाही.
शबाश बहादरा, असं म्हण मी बिन ओवीत जातो माघारी.
धरून आलाय.
धरून आलं या.
तू काय घेऊ नको, तुझ्या पुढला गडी बघ कसा आहे, आयदाच आहे.
जामाय.
मी ह्याच्या आड तर दडीन, तू काय करणार आहे?
शबाश.
कसा आहे?
कसा त्या मात्र वेळेला श्री शंकर देव बाबा त्या वेळेला परत माघारी फिरल्या बरोबरीला विचार लागला.
विचार केला मनाला, काय लागला प्रकार घडायला.
आपल्या मंदिर मालाला आल्या बरोबरीला केलेला पुतळा कायला होता बोलायला त्या तर बाबा वेळेला
विचार केला मनाला, पुतळाला राखणीला ठेवलं. पार्वत्या देवी निघून गेल्या मालाला, आंघोळ जवळ लागल्या करायला.
आंघोळाच्या
देव भोळा शंकर निघून गेलाय तपचार्य करायला.
आता बिचाऱ्या करून मात्र श्री शंकर देव त्या वेळेला परत माघारी फिरल्या बरोबरीला ते काय आला होता प्रकार आला.
आलं माझ्या या मनात उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, गावन दाव तू विधवा, गावन दाव तू बबिता, उभा राहिल्या जाग्याला. आणि भजन किंगव, निभजन किंगव, अजितया अजितया मेटकर्यव, अजितया मेटकर्यव, अजितया अजितया मेटकर्यव, बंड्या प्रेमे म्हणत्यात.
बंड्या प्रेमे बंड्या प्रेमे म्हणत्यात व मानेवाडी गावात व मानेवाडी मानेवाडी गावात व गाण्या माझ वाग याव. 2 रुपये 2 रुपये दे रे मला खर्चाला पण सुपारीला. 2 रुपये 2 रुपये दे रे मला खर्चाला पण सुपारीला. गजरा रे गजरा रे तुझे काले काले नैना. गजरा रे गजरा रे तुझे काले काले नैना. गजरा रे गजरा रे तेरे काले काले नैना. गजरा रे गजरा रे तुझे काले काले नैना. मला येडा केला तर मला पागल केला तुझ्या नादाने नादान तुझ्या नादान. येडा केला तर मला पागल केला तुझ्या नादाने नादान तुझ्या नादान. येडा केला तर मला पागल केला तुझ्या नादाने नादान तुझ्या नादान. येडा केला तर मला पागल केला तुझ्या नादाने नादान तुझ्या नादान. अरे दमाई गंभीर नावात त्यांच्या नादाला लागताय का?
बोल बोल.
हेलिकॉप्टर पाहिजे आणि छब्या.
होय.
आता लागी नादाला तुला धावते.
विका अयो, मी इथनच जातो.
अरे होय म्हणून जा की.
आता बाहेर काढले.
काय काय?
हेलिकॉप्टर.
फिरतू चाचा म्हणते ते विकास मान्या मान्या मग पाहुणा आहे माझा, मी भेट नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
नाव ऐकूनच.
हेलिकॉप्टर पाहिजे म्हणते.
आहा.
पण हेलिकॉप्टर पाहिजे आणि विकास मान्याकडे कसा आहे?
कसा आहे?
अव दम हाय गंभीर नावात तुमच्या नादाला लागताय काय? हेलिकॉप्टर पाहिजे या पर पाहिजे मालकाला काय म्हणते?
काय म्हणते?
ए वाघा म्हणते.
आहा.
अरे लावा तुम्ही ताकद, आम्ही नाही झुकत, पाऊल तुमच्या पुढे जाय. लावा तुम्ही ताकद, आम्ही नाही झुकत, पाऊल तुमच्या पुढे जाय.